अतिशय सुंदर अशा पद्धतीचं पुस्तक प्रकाशित होत आहे. सुप्रसिद्ध प्रगतिशील शेतकरी तर विक्रमी ऊस उत्पादन हे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे. दादांच्या आणि नानांच्या शुभ हस्ते या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ इथं संपन्न झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. भाजपचे जिल्हा सरचिटणीस.
असताना तुम्ही सर्वसामान्य जनतेतील चांगले काम करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी सन्मानित केलं पत्रकार दिनाचं औचित्य साधून, त्याबद्दल मनापासून तुम्हाला मी धन्यवाद व्यक्त करतो. आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक मधु अण्णा खुळेंसारखा जे सेवाभावी वृत्तीनं समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाला सुद्धा तुम्ही विसरला नाही. अन्य सगळे पुरस्काराची मी नावं घेत बसत नाही, परंतु कुठलंही असं क्षेत्र ठेवलं नाही की तुम्ही त्यांचा गौरव करण्याचं ठेवलंय. असा सगळ्यांचा सत्कार केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. ऋषिकेश ढाणेंनी या ठिकाणी ऊसाचं उत्पादन जास्तीत जास्त कसं मिळालं पाहिजे सामान्य शेतकऱ्यांसाठी, त्यांच्यासाठी पुस्तक आणि त्याचं जर ज्या ठिकाणी शेती ज्या पद्धतीनं त्यांना तिथं मांडणी केलेली आहे ते खरोखर वाखाणण्याजोगे आहे. म्हणजे सगळ्या माणसांचा संगम या पत्रकार दिनाच्या निमित्तानं तुम्ही ठेवल्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला बोलवलं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.